हर हर महादेव मित्रांनो, मी तुमचा लाडका अभिजित. तर आपण आज आलो आहोत इकडे ठोळा तांड्याला. आपण इकडे मंडप टाकलेलाच होता, मात्र तरी पण आपण इकडे आज डबल त्याची निगराणी करायला आलेलो आहोत. तर आपल्यासोबत आहेत आपले पार्टनर, हे बघू शकता तुम्ही, पुढं जायलेत ते. तर बघू शकता तुम्ही, ह्यांची इंस्टाला पण ID आहे. तर हे खूप लाजत आहेत आपल्याला, बोलणं पण झाले. तर हे बघा, इथं ठोळा तांडाची ही पाटी आहे. मित्रांनो, आपण चाललो होतो आता मंडपमध्ये. हे बघू शकतात, आपल्यासोबत आपले पार्टनर पण आहेत. चला, आपण आता चाललो आहोत मंडपमध्ये. तुम्हाला थोड्याच वेळेत आता मंडप दाखवणार आहे मी. मित्रांनो, आपण आता इथं हनुमान मंदिरात आलेले आहोत. आपले पार्टनर तिथं आता पाया पडत आहेत. हे बघू शकतात, मधात खूप अंधार आहे, पण तरी पण मी तुम्हाला मधात जाऊन दाखवतो. खूप ब्लर होत आहे मधात. शकतात मित्रांनो, आता इथं आता फुकट हे वर मंदिरावर जायले, तर काही काम नसताना बिनाकामाचं मंदिरावर गेलेले आहेत. उगाच का नाही आता इथं पडले राहिले खाली काही. मित्रांनो, आपण मंडपमध्ये आलेलो आहोत. इथं आपल्या आता मॅट इथं खूप भरलेले आहेत, कारण आज इथं खूप पाऊस होता. पण आपण मंडपवर ताडपत्री टाकून मंडप पूर्ण वॉटरप्रूफ केलेला होता, म्हणून मधात पाणी आलं नाही. मात्र तरी पण मॅट चिखलाने खूप भरले आहेत, लोकांना पायाने तोडून खूप भरवले आता. मित्रांनो, तर आज आपल्याला काहीच काम नसून आपण आज दिवसभर बसून होतो. तर आज दिवसभर आपण काहीच काम केलेलं नाही, फक्त ब्लॉग बनवायचं तेवढंच काम केलेलं आहे. आपल्यासोबत आपले पार्टनर होते, त्यांनी पण खूप मदत केली आपल्याला. तर आजच्यासाठी एवढंच खूप आहे. धन्यवाद मित्रांनो.